शाहूवाडी पोलीस ठाणे हद्दीतील त्याचबरोबर अन्य ठिकाणी मेडिकल दुकान व मोटारसायकलची चोरी करणाऱ्या विशाल संभाजी पवार, राहणार उमराणी, तालुका जत या अट्टल चोरट्या शाहूवाडी पोलिसांनी बांबवडे येथे सापळा रचून अटक केली आहे. त्याच्याकडून मुद्देमालासह साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली तपास मोहीम राबवण्यात आली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख जयश्री देसाई, पोलीस उपअधीक्षक आप्पासो पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण निरीक्षक रवींद्र साळुंखे, पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार संबंधित चोरट्याविरोधात विशेष शोध मोहीम राबवण्याबाबत आदेश देण्यात आले होते. या अनुषंगाने शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे, पोलीस उपनिरीक्षक सुहास रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल राज संधी यांचे पथक नेमण्यात आले होते. या पथकास गोपनीय माहितीनुसार बांबवडे येथे संशयित आरोपी येणार असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी सापळा रचून संशयित आरोपीस ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक तपास करता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलीस उपनिरीक्षक सुहास रोकडे यांनी त्याला विश्वासात घेत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने शाहूवाडी पोलीस ठाणे हद्दीतील मेडिकल दुकान त्याचबरोबर मोटारसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले. सदर आरोपी हा सराईत अट्टल चोरटा असून त्याच्याकडून एक स्प्लेंडर मोटारसायकल, पान्हा, हातमोजे असा साठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याने शाहूवाडी, भुदरगड, शाहूपुरी, श्रीगोंदा आदी ठिकाणी मेडिकल दुकान फोडली असल्याचे कबूल केले. त्याच्या विरोधात कवठे महांकाळ, सांगोला, निफाड, लासलगाव, पिंपळगाव, कळंब, करवीर, कराड शहर, कराड तालुका, मुरगुड, हातकणंगले आदी ठिकाणी गुन्हे नोंद आहेत. या तपास मोहिमेत पोलीस निरीक्षक विजय घेरडे, police sub inspector cyber Thane Avinash Mhetre, police constable Bhat Raj Sandhi, police constable Gawali Patil, Yashde Patil आदींनी सहभाग नोंदवला.